नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 16 जानेवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत kingkrant. याला आपण कर देखील म्हणत असतो. असं म्हणतात की या किंक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो प्रजेला खूप त्रास देत होता आणि या दिवशी या देवीने या राक्षसाचा वध केला, म्हणून हा दिवस जो आहे ना तो साजरा केला जातो. बऱ्याच ठिकाणी हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आमच्या नाशिकमध्ये हा जो दिवस आहे ना हा या दिवशी गोळवणी आणि धिरडे बनवले जातात आणि काही नियमसुद्धा पाळले जातात. असं म्हणतात की या दिवशी स्त्रियांनी सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या घरामध्ये झाडू मारत असतो अशा वेळी चुकूनही केस मोकळे सोडून घरात झाडू मारायचा नाही. वेणी किंवा केस बांधून घ्यायचे आणि यानंतरच घरामध्ये झाडू मारायचा असतो. यामुळे घरात कटकटी होत नाही आणि घरातली नकारात्मकता जी आहे तर ती निघून जात असते. म्हणून आज या दिवशी चुकूनही केस मोकळे सोडून आपल्या घराची साफसफाई करू नका. सोबतच असं म्हणतात की आजच्या दिवशी घराची साफसफाई जर केली तर नक्कीच वर्षभर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही कायम टिकून राहते. सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा लाभत असते. तसेच या दिवशी बघा असं म्हणतात की स्त्रियांनी चुकूनही शेणामध्ये हात घालायचा नाही. म्हणजे जे गाईचं शेण असतं तर त्यामध्ये हात घालायचा नसतो, म्हणजे त्याला हात लावायचा नसतो. तर पहा, आता सिटीमध्ये असणाऱ्या ज्या स्त्रिया असतात यांचं ठीक आहे, यांच्याकडे गाई नसतात, परंतु ज्या गावाकडे स्त्रिया असतात तर त्यांनी आवर्जून या गोष्टीची काळजी घ्या. सोबतच या दिवशी आपल्याला बघा फरशी पुसायची आहे, यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आहे. यामुळे घरातली नकारात्मकता जी आहे ती सुद्धा निघून जात असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे, आज ती घरामध्ये चुकूनही भांडणं करायची नाही, वादविवाद कलह आपल्याला करायचा नाही. जर आजच्या दिवशी जर तुम्ही घरामध्ये भांडणं केली तर नक्कीच वर्षभर आपल्या घरामध्ये किरकिर चालते, घरामध्ये वादविवाद होतात आणि यामुळं आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहणार नाही. या गोष्टीची सगळ्यात महत्त्वाची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि यासोबत काही उपायसुद्धा आपल्या घरातले नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती दूर करण्यासाठी करायचे आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी घरातून आपल्याला ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. यामुळे घरातील इडापिडा, वाईट शक्ती, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ना, हा उपाय तुम्ही जर केला तर नक्कीच तुमच्या घरातली नकारात्मकता, तुमच्या घरामध्ये लहान असणाऱ्या मुलांचे दोष, मोठे व्यक्ती असणारे त्यांच्यामध्ये असणारे दोष, आजारपण हे नक्कीच दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल असा हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय जो आहे ना तो तुम्हाला सायंकाळी 5 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. हा उतारा करायचा आहे, यामुळे सायंकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला मूठभर काळे तीळ जे असतात ना ते मूठभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. सोबत यामध्ये थोडीशी काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि थोडंसं खडे मीठ जे असतं ना ते तुम्हाला घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं हे एका वाटीमध्ये घ्या, जेणेकरून तुमच्या हातातून हे सांडणार नाही. तर एक वाटी घ्या छोटीशी, प्लास्टिकचं भांडं घेऊ नका, तांब्याचं असेल तर ते घ्या किंवा मग स्टीलची प्लेट तुम्ही घेतली तरी चालेल, प्लास्टिक वापरू नका. आणि यामध्ये या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे. आणि यानंतर काय करायचं, आपल्या घरामध्ये जे लहान मुलं असतात ना या मुलांवरून डोक्यापर्यंत खाली पायापर्यंत 7 वेळा या वस्तू उतरवून घ्यायच्या. एखादी घरामध्ये बाधित व्यक्ती आहे, आजारी आहे, त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायच्या. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवल्या ना तरीसुद्धा चालेल. जी आपल्या घरामध्ये कमवून आणते, कमावती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्या, जेणेकरून त्या व्यक्तीला सुद्धा काही नकारात्मकता, काही दोष असतील तर ते नक्कीच नष्ट होतील. आणि यानंतर ही प्लेट तुम्हाला घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टच करायचे आहे. बघा, shreeswamisamarth shreeswamisamarth असं म्हणायचं आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ही प्लेट फिरवायची आहे, प्रत्येक कोपऱ्याला टच करायची आहे. यानंतर तुम्हाला ह्या वस्तू घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा जायचं आहे. दरवाजावरून सुद्धा तुम्हाला ही उतारा जो आहे तो 7 वेळा करायचा आहे, वरपासून खालीपर्यंत करायचं. यानंतर तुम्हाला ही प्लेट घेऊन घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना घराची दक्षिण दिशा असते ना, त्या दक्षिण दिशेला तुम्हाला फेकून द्यायचं आहे. फेकल्यानंतर ना मागे फिरून बघायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, डायरेक्ट आपल्याला घरी यायचं आहे. जर फेकल्यानंतर ना मागे फिरून जर पाहिलं तर पुन्हा ती नकारात्मकता आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यामुळे चुकूनही आपल्याला मागे फिरून पाहायचं नाही, घरी यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे आणि आपल्या देवघराचं दर्शन तुम्हाला करायचं आहे. आता जो व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने हा उपाय करायला सुरुवात केल्यानंतर कुणाशीही बोलायचं नाही, फक्त आपला उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता जर असेल ना, नक्कीच घरामध्ये वाद विवाद या गोष्टी घडत असतात. आणि ही नकारात्मकता जी असते तर ती फक्त बाहेरच्या व्यक्तीमुळे आपल्या घरामध्ये येते किंवा बाहेरून येते असं नाही. आपण सुद्धा आपल्या घरामध्ये नेहमी वाईट बोलत असतो किंवा चांगलंही बोलतो. अशा वेळी आपल्या घरातली जी वास्तुदेवता असते ना ती नेहमी तथास्तु बोलत असते. आपण एखादी वाईट शब्द बोललो तेव्हाही तथास्तु होतं आणि चांगला शब्द बोललो तोही तथास्तु होतो. आणि जेव्हा वाईट शब्द बोलतो ना त्यावेळेला ते वाढत जातात, तथास्तु बोलताना ते शब्द वाढत जातात, ती नकारात्मकता वाढत जाते आणि घरात अशा अडचणी यायला सुरुवात होते.
जसे की आजारपण वाढतं, पैसा टिकत नाही, सोबतच घरामध्ये भांडणं होतात, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी घरामध्ये घडत असतात. यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही वाईट बोलायचं नाही, नेहमी चांगलं बोलायचं. नक्कीच चांगली सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहील आणि आपल्या घरामध्ये कोणत्याही अडचणी या येणार नाही. हा एक उपायसुद्धा तुम्ही आज संध्याकाळी नक्की करा. वर्षभर आपल्या घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.